नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यामधील शेतकऱ्यांकडे प्रशासनाच्या वतीने दुर्लक्ष केले जात आहे. एकीकडे शासन शेतकरी हिताचे निर्णय घेत असताना दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहे, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी केला आहे. शासनाच्या CCI कापूस केंद्रावर ऑनलाईन स्टॉल बुकिंगची अट लादण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. ज्यामुळे जाचक अटी वगळून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हा प्रशासनाला शानाभाऊ सोनवणे यांच्या वतीने देण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली.
गेल्या अनेक दिवसापासून कापसाचा काळाबाजार चालू आहे. जिनिंगमध्ये CCI मार्फत कापूस घेतला जातोय, परंतु त्या ठिकाणी व्यापारीच जास्त फायदा उचलत आहे. कारण शेतकरी बांधवांना ऑनलाईन बुकिंग करणं, त्याचप्रमाणे स्लॉट काढणं हे जमत नाही आणि त्याच्यामुळे ते व्यापाऱ्यांना माल देऊन देत आहे कमी दरामध्ये आणि व्यापारीच त्या ठिकाणी फायदा उचलत आहे. म्हणून आम्ही जिनिंगला भेट दिली परवा आणि त्या ठिकाणी आमचं सगळं लक्षात आलं. आमची एक मागणी आहे की बुवा त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं असताना त्यांनी उतार सातबारा उतारा आधार कार्डावरती त्याच्यावरच त्यांची त्या ठिकाणी जिनिंगला CCIने खरेदी करावी. आणि त्याचप्रमाणे मका खरेदी केंद्र जे आहेत म्हणजे फक्त नोंदणी सुरू आहे, परंतु अजून मका खरेदी झालेली नाही. मका खरेदी केंद्र शिंदखेडा आणि दोंडाईच्यामध्ये तात्काळ चालू करावं. त्याचप्रमाणे PM किसान योजनेचे जे पैसे आहेत ते अजून बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आहेत, त्यांना पैसे मिळालेले नाही. त्याचप्रमाणे तापी काठावरती सप्टेंबर महिन्यामध्ये एक चक्रीवादळ आलं होतं आणि त्याच्यामध्ये तापी काठावरतील 8-9 गावांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि त्यावेळेस पंचनामे पण झालेले, पण त्यांना अजून भरपाई मिळालेली नाही आहे. आणि बिबट्याने कहर केलेला आहे, त्यामुळे जी शेतकऱ्यांना रात्रीची जी लाईट आहे ती दिवसाची द्यावी, अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भेटायला आलो, निवेदन देणार आहेत. आज निदर्शने केली, अन्यथा यांनी जर आम्हाला न्याय दिला नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.